नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अंबाजोगाई तालुक्यातील आपेगाव येथील धक्कादायक घटना, पोलिसांच्या समोर महिलेने अंगावर डिझेल ओतून घेतले. अंबाजोगाई तालुक्यातील आपेगाव येथे परीक्षेला गेलेल्या बेपत्ता मुलीचा एक महिना झाला तरी पत्ता लागेना म्हणून निराश झालेल्या मुलीच्या आईने युसुफ वडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा आघात टळला.
मॅडम, काय झालं? मॅडम, काय झालं? कशामुळे आत्महत्या करला तुम्ही? आत्महत्या कशामुळे मॅडम, कशामुळे? काय झालं? काय झालं मॅडम? मॅडम, काय झालं?
बाकीचे बाहेर थांबा सगळे.
ह्या कोण येतात? अच्छा, तुमची आई आहेत का त्या?
हा, माझी आई आहे.
काय झालं होतं नेमकं?
हा?
काय झालं होतं?
इतक्या दिवसाला पकडायला तर आतापर्यंत पकडलं नाही त्यांना. हा, माय म्हणालो का आले ते आता इथं? मरू द्यायचं.
नाही, त्यांचं कर्तव्य आहे ना.
हा, कर्तव्य आता आलं का कर्तव्य मरायच्या टायमाला?
आणि कसं असतंय सांगा की कुणालाही मरण्याचा अधिकार नाही आणि कुणालाही मरू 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 देत काय झालं?
इतका दिवस का सापडले नाही?
काय नेमकं काय झालं? काय झालं?
मुलगी इतका दिवस नाही अजून. हा.
अच्छा.
आईचा बी तपास करीत नाहीत, पुन्हा त्याच्यानंतर मुलाचाही तपास करीत नाहीत.
कुणाचाच नाही.
आम्ही ह्या पोलीस स्टेशनला कमी.
<laughs>